दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्याचे माजी आठवे यशस्वी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय आरोग्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर AR. अंतुले यांच्या पत्नी नरगिस अंतुले यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झाले आहे. मुंबई येथील मूनलाईट बंगल्यावर त्या वास्तव्याला होत्या. तिथेच त्यांची दिनांक 21 मार्च रोजी पहाटे 3 वाजता प्राणज्योत माळवली. अंतुले यांच्या मुख्यमंत्री काळात नरगिस अंतुले यांनी त्यांना भक्कम साथ देत राजकीय कारकीर्द आणि अल्पसंख्याक समाजाला एकवटण्याचं काम केलं होतं. आज त्यांच्या जाण्याने कोकणवासियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गोरगरीब जनता, सामान्य नागरिक यांना त्या काळात पेन्शन मिळवून देण्याकरिता नरगिस अंतुले यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. त्यामुळे आजही त्यांच्या मूळ गाव असलेल्या आंबेतमधील जनता त्यांची आठवण काढते. त्यांचे शेवटचे अंत्यसंस्कार त्यांच्या आंबेत येथील मूळ गावी दुपारी 2 वाजता झाले. काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी आंबेत येथे निवासस्थानी उपस्थित होते.
मला सर्वांनाच मातेसमान असणाऱ्या नरगिस भाभीचं आज दुःखद निधन या ठिकाणी झालं. 1959 साली बॅरिस्टर साहेबांच्या जीवनामध्ये ते आल्या आणि गेल्या अनेक वर्षाचा प्रवास त्यांनी त्या ठिकाणी केला. तो कालखंड असा होता की आंबेत किंवा खेडेगावामध्ये कंदिलाशिवाय किंवा रॉकेलच्या बत्तीशिवाय काही व्यवस्था नव्हती. त्या कालावधीमध्ये इकडे येणं हे सुद्धा अवघड होतं, परंतु साऱ्या परिवाराला सोबत घेत भाभींनी त्यावेळेला बॅरिस्टर साहेबांना फार मोठ्या प्रमाणावरती साथ दिली. साहेबांच्या एकंदरीत राजकारणामध्ये अनेक चढउतार होत असतानाच अतिशय ताकदीने बॅरिस्टर साहेबांच्या पाठीमागे त्या उभ्या राहिल्या. परिवाराला तर त्यांनी सोबत ठेवलंच, पण आम्हा सर्वांनाच परिवाराचं सारखंच एक असं नातं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. एक मातेसमान नातं त्यांचं नेहमीच मिळत गेलं. त्यांना भेटल्याच्यानंतर ऊर्जा, प्रसन्नता नेहमीच आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. एक फार मोठं पर्व त्यांनी राजकारणामध्ये थेट कधीच भाग घेतला नाही, पण साहेबांच्या सहचारणी या नात्याने त्यांचा सहभाग साहेबांच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावरती योगदान देणारा ठरला. एक आज पर्वाचा हस्त भाभींच्या निधनाच्या निमित्ताने या ठिकाणी झालेला आहे. ईश्वर त्यांना सद्गती देवो. आम्हा सर्वांच्याच एक फार मोठं मातृतुल्य एक आधार आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी गमावला.
lokshakti लाईव्हसाठी गणेश मापळकर, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.